अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा माझ्या नातीच्या डोहाळे जेवणाचे गीत आपणापुढे सादर करणार आहे. हे बघा, आपली वंश परंपरा आहे. पूर्वजापासूनच आपण गरोदर असली कधी सासरचे लोक डोहाळे जेवण करतात, कधी माहेरचे लोक डोहाळे जेवण करतात. दोघांचा आनंद असा द्विगुणित होतो. आणि बाळ झालं त्याचा आपण बारसंसुद्धा करतो. बारसं झालं, 1 वर्षाचा झाला, त्याचा वाढदिवससुद्धा साजरा करतो. हे आपलं वंश परंपराची रूढी आपण चालू ठेवतो आणि त्याच्यामुळे चार लोक नातेवाईक आपल्यामध्ये सामील होऊन आनंद लुटतात आणि आपल्यालाही त्या नवीन आलेल्या पाहुण्याबद्दल कौतुक वाटतं, नवल वाटतं, त्याचे गोडवे गातो. आणि त्या प्रित्यर्थच मी आज माझ्या नातीचं डोहाळे गीत माझं स्वरचित आपणापुढे सादर करीत आहे. सुंदर चालीवर मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. बघा. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. आई वडील आजी आजोबा, आई वडील आजी आजोबा, हर्षाने देई निमंत्रण, हर्षाने देई निमंत्रण. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. सासरच्या मंडळीस आग्रहाचे आमंत्रण, सासरच्या मंडळीस दिले आग्रहाचे निमंत्रण. माता पिता देई त्यास मान सन्मान माता पिता देई तया मान सन्मान. नवरा तर बायकोला देई, नवरा तर बायकोला देई प्रेमाने आलिंगन, प्रेमाने आलिंगन. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. भला मोठ मंडप टाकून सजविला फार, भला मोठ मंडप टाकून सजविला फार. शेजारी नातेवाईकनी सुवासिनींनी शोभतो फार. शेजारी नातेवाईक सुवासिनींनी शोभतो फार. नातीची बंगई सजली, नातीची बंगई सजली, सुंदर फुलांचे हार, सुंदर फुलांचे हार. आज माझ्या नातीचं डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. नात बंगईत बसला टाळ्यांचा गजर, नात बंगईत बसता टाळ्यांचा होई गजर. साऱ्या बाया काढती गाण्यांचा जोसात सूर, साऱ्या बाया काढती जोसातो गाण्यांचा सूर. बंगई झुलविते, बंगई झुलविते वहिनी कौतुकान, बंगई झुलविते वहिनी कौतुकान. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण.
खाऊच्या वाट ठेवी पुढे फळ फळावळ, खाऊच्या वाट ठेवी पुढे अन फळ फळावळ. सुवासिनी ओटी भरती खण आणि नारळ, सुवासिनी ओटी भरती खण आणि नारळ. दिमखदार सोहळ्याने, दिमखदार सोहळ्याने भारावले मन, दिमाखदार सोहळ्याने, दिमाखदार सोहळ्याने भारावले मन. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. माता पिता आग्रहाने जेवू घाली मंडळीला, माता पिता आग्रहाने जेवू घाली मंडळींना. सुग्रास पदार्थाने तृप्ती लाभे मनाला, सुग्रास पदार्थाने तृप्ती लाभे मनाला. माता बाळा आशिष देती, माता बाळा आशिष देती, निघती घरी आनंदान, निघती घरी आनंदान. आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण. आई वडील आजी आजोबा, आई वडील आजी आजोबा, हर्षाने देई निमंत्रण, हर्षाने देई निमंत्रण.
आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, आज माझ्या नातीचे डोहाळे जेवण, डोहाळे जेवण, डोहाळे जेवण. अशा प्रकारे माझ्या नातीच्या डोहाळे जेवणाचा आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. त्या प्रित्यर्थ मी गाणं लिहून तुमच्यापुढे सादर केलं. तर हा व्हिडिओ अवश्य पहा. तुम्ही पण माझ्यासारखंच गा आणि दुसरीकडे जर डोहाळे जेवणाला गेले तर गाऊन दाखवा. आणि तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे सरल जीवनधारा, तिथे पण असे छान छान व्हिडिओ मी सादर केलेले आहे. तर तुम्ही अवश्य बघा आणि सरल जीवनधारा ह्या माझ्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.